नमस्कार. सुंदर अशा साड्यांचं कलेक्शन आज आपण पाहणार आहोत. सुंदर सुंदर साड्या आहेत. आपण आज कॉटनमध्ये, लिनन कॉटनमध्ये साड्या पाहणार आहोत. सुंदर असं फॅब्रिक, सुंदर अशी डिझाईन पहा. मस्त अशी साडी घेऊन आली आहे. त्याला मस्त असं मशीन वर्क आहे. मध्ये मस्त असं फ्लावर्सची डिझाईन आहे. खाली पण मस्त अशी बॉर्डर आहे. हा आहे मस्त असा केशरी कलर. दुसरा आहे मस्त असा वाईन कलर. हा आहे मस्त असा नेव्ही ब्ल्यू कलर. लिनन कॉटनमध्ये सुंदर अशा साड्या. आपण एक साडी ओपन करून पाहूया. सुंदर अशी साडी पहा. मस्त असा डिझाईनमध्ये पदर आला आहे. साडीला पूर्ण साडीला बॉर्डर आहे. साडीमध्ये पूर्ण फ्लावर्स आहेत. मस्त असं मशीन मशीन केलेलं वर्क आहे.
सुंदर असा ब्लाऊज पीस चेक्स बुट्टीमध्ये. ब्लाऊजला सुद्धा मशीन वर्क दिलेलं आहे सुंदर असं. पहा, संपूर्ण साडीमध्ये फ्लावर्स आहेत आणि खालची बॉर्डर पूर्ण साडीला दिलेली आहे. लिनन कॉटनमध्ये साडी आहे. फ्रेश असा केशरी कलर. पूर्ण साडीमध्ये फ्लावर्स आहेत सुंदर असे. आणि हा साडीचा पदर पहा, किती सुंदर अशी बॉर्डर आहे, मशीन वर्कमध्ये दिली आहे. हा केशरी कलर आहे. दुसरा आहे वाईन कलर, सुंदर असा वाईन कलर. साडीचं फॅब्रिक सुंदर आहे, लिनन कॉटनमध्ये साडी आहे. तिसरा आहे नेव्ही ब्ल्यू कलर, सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर. मस्त असा राजनीती पॅटर्न आहे, सुंदर लुक देणारा. पार्टी वे पार्टी वेअर नाहीये, सुंदर असा ऑफिस वेअर लुक देणारा सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर. प्रत्येक साडीला अशी बॉर्डर येणार आहे मशीन वर्कची आणि मध मध्ये जे फ्लावर्सची डिझाईन आहे ती वेगवेगळी येणार आहे. याचे काठ आहे हे पूर्ण सुंदर अशी बॉर्डर, मस्त अशी साडी. साडीची प प्राइस आहे सातशे रुपये.
Navy blue colour, wine colour आणि हा केशरी कलर. कोणताही कलर आवडत असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. ज्यांनी ज्यांनी आत्ता जॉईन केलं आहे त्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या होत्या कॉटनमध्ये साड्या, लिनन कॉटन. आता आपण सव्वीस जानेवारीसाठी लागणार असणारी सुंदर अशी व्हाईट कलरची साडी पाहणार आहोत. मस्त अशी व्हाईट कलरची साडी, त्याची बॉर्डर रेड आहे. मस्त अशी रेड कलरची बॉर्डर, त्याच्यावरती पैठणीची बॉर्डर असते तशीच लेस आहे. ही बॉर्डर सेल्फ नाही आहे, लेस आहे आणि त्याच्यावरती मुनिया बॉर्डर आहे. पहा, मस्त आणि फ्रेश असा व्हाईट कलर. गोंडे पहा, रेड कलरमध्ये गोंडे, टसल्स, पदरावरती मस्त अशी मुनिया बॉर्डर, मुनिया बॉर्डरची लेस सुंदरशी रेड कलरमध्ये, फ्रेश असा व्हाईट कलर, दोन्ही साईडनी सेम बॉर्डर. पंधरा ऑगस्टसाठी सु सव्वीस जानेवारीसाठी सुंदर अशी साडी, फ्रेश व्हाईट कलर आणि त्याचा ब्लाऊज आला आहे कॉन्ट्रास्टमध्ये. पूर्ण ब्लाऊज जरी जरीमध्ये आहे, घडी करून शिवलेला आहे ब्लाऊज.
मस्त अशी व्हाईट कलरमध्ये मुनिया बॉर्डर असलेली सुंदर अशी साडी, सुंदर असं कॉम्बिनेशन, व्हाईटला रेड कलरचं कॉम्बिनेशन. पहा टसल्स किती सुंदर आहेत. सुंदर असा लुक देणारी व्हाईट कलरची रेड बॉर्डर असलेली, मुनिया बॉर्डर असलेली मस्त अशी साडी. साडी आवडत असेल तर स्क्रीनशॉट घ्या, आपल्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा, व्हिडिओला लाईक करा. सुंदर अशा साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त पाचशे रुपये. मस्त अशी साडी, पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीसाठी सुंदर अशी साडी. आता आपण पाहणार आहोत संक्रांतीसाठी स्पेशल साडी, पण काठपदर नाही. काठपदरचा लुक देणारी सुंदर अशी सॉफ्ट डिझाईन असलेली साडी, ज्याच्यावरती पैठणी बॉर्डर नसणारी, मुनिया बॉर्डर नसणारी किंवा एखादी सुंदर अशी डिझाईन नसणारी. तर पाहूया आपण सुंदर अशी काठपदरची साडी जी सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे, ज्याच्यामध्ये सर्व इंग्लिश कलर येणार आहेत. पहा सुंदर अशी साडी, मस्त असा मेहंदी कलर आणि त्याची बॉर्डर आहे डार्क ग्रीन कलरमध्ये आणि त्याच्यावरती सुंदर अशी राजहंस पक्षाची बॉर्डर आहे. साडीमध्ये सुंदर असे लीव्ज आहेत, पानं आहेत, पण वेगळ्याच पद्धतीने डिझाईन केलेली पानं आहेत.
याच्यामध्ये आपण कलर्स पाहूया. हा आहे मेहंदी colour, grey colour, wine colour, सुंदर असा वाईन कलर. आपण एक साडी ओपन करून पाहूया. मस्त असे राजहंस पक्ष्यांची बॉर्डर असलेली सुंदर अशी काठपदर साडी, एकदम सॉफ्ट आहे. पहा, मस्त अशा साडीचा सुंदर असा पदर, खाली आणि वरती दोन्ही साईडची बॉर्डर सेम. पूर्ण साडीवरती भरगच्च बुट्टा. पहा, हा जरीचा बुट्टा आहे, कुठलीही प्रिंट नाही. ही उलटी बाजू आहे. एकदम साफ असं केलेलं वर्क, पूर्ण साडी जरी वर्कमध्ये आहे. एकदम सॉफ्ट अशी साडी. कलर किती मस्त आहेत, सर्व कलर इंग्लिश कलर आहेत. सुंदर असं ही एवढीच नेसती बाजू आणि हा ब्लाऊज पीस, सुंदर असा ब्लाऊज पीस, त्याच्यावरती बुट्टी आहे पूर्ण ब्लाऊजवरती जरीची बुट्टी आणि हा बाही बाहीसाठी बॉर्डर. सुंदर अशी सुंदर अशी काठपदर साडी, एकदम सॉफ्ट आहे, नेसायला सोपी, मस्त चापून चोपून बसणारी सुंदर अशी साडी. पहा, आहे की नाही सुंदर? लाईक करा. ज्या ज्या मैत्रिणींनी जॉईन केलं आहे त्यांनी लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा. सुंदर अशी राजहंस पक्षाची बॉर्डर असलेली सुंदर अशी साडी, फेंट मेहंदी कलरला डार्क ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन. सुंदर अशा साडीमध्ये तीन कलर्स आहेत. साडीची प्राइस तुम्हाला असणार आहे एक हजार वीस रुपये. सुंदर असा ब्रँड असणारी ब्रँडेड साडी पाहू शकता. कपडा पाहून घ्या, मस्त अशी बॉर्डर. कुठलाही कलर आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या, आपल्या व्हॉट्सअप नंबरवर पहा. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या साड्या पाहायला आवडतील ते आम्हाला कमेंट करून कळवा. सुंदर असा मेहंदी कलर, पूर्ण साडीवरती जरीचा बुट्टा आहे. दोन्ही क दोन्ही साईडची बॉर्डर सेम आहे. साडीच्या ब्लाऊजवर पूर्ण बुट्टा आहे. किनार बाहीवरती लावण्यासाठी मस्त अशी बॉर्डर.
एकदम सॉफ्ट असा कपडा, मस्त अशी साडी. साडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्या, आपल्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. व्हिडिओला लाईक करा. ग्रे कलर हा फेंट, एकदम फेंट असा डस्टी ब्ल्यू कलर आहे आणि ग्रे पण वाटतो आहे. त्याला डार्क अशी नेव्ही ब्ल्यू कलरची बॉर्डर. मस्त असा वाईन कलर, एकदम फेंट असा वाईन कलर, त्याला डार्क काळपट डार्क कलर वाईन कलरची बॉर्डर. सुंदर अशा साडीची प्राइस आहे एक हजार वीस रुपये. स्क्रीनशॉट घ्या, आपल्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. यातली कुठलीही साडी तुम्हाला आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्या. व्हाईट कलरची साडीसुद्धा खूप सुंदर आहे. तुम्हाला कोणतीही साडी आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आहे सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो नऊ शहाऐंशी एक्कावन्न. या नंबरवर कमेंट करून तुम्ही आम्हाला सांगू शकता की तुम्हाला कुठल्या प्रकारचं कलेक्शन पाहायला आवडेल आणि यातला मी दाखवलेला कुठलाही कलर तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला स्क्रीनशॉट पाठवा. सुंदर असं कलेक्शन पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. थांबूया आपण इथेच.